आजकाल मी नवीन एक शब्द ऐकते, अ, काय बरं, Saturday Sunday love, Saturday Sunday marriage theme. ते दोघं जण फक्त सॅटरडे संडेला एकत्र येणार, कारण दोघांचं वेगवेगळ्या ठिकाणी समजा ट्रान्सफर असेल किंवा जॉब असेल, हे आपण समजू शकतो. पण माझ्या पाहण्यातल्या एका मुलीनी एकाच गावामध्ये असताना जॉब आहे अशा वेळी लग्न जुळलं त्यांचं, पण तिने लग्न जुळल्यानंतर आपली ट्रान्सफर दीड दोनशे किलोमीटर अंतरावर करून घेतली. ती पण डॉक्टरच आहे, अंतरावर करून घेतली. काय तर आपण शनिवार रविवार फक्त भेटत जाऊ, पंधरा दिवसांनी एकदा भेटत जाऊ, म्हणजे खूप प्रेम राहतं. आता एकीकडे आपण म्हणतो की एकमेकांना समजून घेऊन प्रेम वाढेल, सहवासाने प्रेम वाढेल, आणि दुसरीकडे हे खूळ मुलींच्या डोक्यात येत आहे, मुलांच्या डोक्यात येत आहे. तर खरं तर ही खूप समजून घेण्याची गोष्ट आहे, विवाह का करायचा, करायचा की नाही. माझं तर म्हणणं आहे की पहिला प्रश्न प्रत्येकाने स्वतःला विचारला पाहिजे. आई वडील म्हणतात, समाज म्हणतो की आपलं वय झालं बुवा, आता पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस वर्षांचे झालो आपण, आपण आता नोकरीला लागलो म्हणून विवाह करून टाकावा. असं विवाह करणं इतकं आता सोपं राहिलेलं नाही. आधी मुलांनी हा प्रश्न स्वतःला विचारला पाहिजे की मी लग्न आता का करायचं, आताच करायचं की आणखी थांबून करायचं. असं टप्प्याटप्प्याने जर आपण जाऊ तरच या हा विषय गांभीर्यानं टिकेल. नाहीतर विवाह पद्धतीचं सध्याचं जे काही वातावरण झालेलं आहे, जी काही हेळसांड होते आहे किंवा विवाह या नावाखाली जो उच्छाद मांडला जातो आहे तो आणखी विकोपाला जाईल.